तो शूर होता, मुत्सद्दी होता, पराक्रमी होता. दरबारामधल्या रीतिरिवाजांची त्याला माहिती होती. त्याच्या सैन्यावरती चांगली पकड होती. एवढंच नाही तर दख्खनवरही त्याची प्रचंड प्रमाणामध्ये पकड होती. एका सामान्य गुलामाचा एका दरबारातील वरिष्ठ मंत्र्यापर्यंत झालेला हा प्रवास कदाचित जगाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच घडला असेल, अशा पद्धतीचं वर्णन हे करून ठेवले मुघलांनी. मुघल बादशाहने मलिक अंबरच्या मृत्यूनंतर केलेलं त्याचं हे वर्णन जरी कौतुकास्पद असलं तर या मुघलांच्या विरोधामध्येच लढण्यामध्ये त्या मलिक अंबरची अर्धी हयात गेली. हा मलिक अंबर कोण, हा महाराष्ट्रामध्ये कसा आला, त्याचा जीवन प्रवास कसा आहे, आजची गोष्ट या मलिक अंबरची. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. हबशी लोक किंवा हबशी गुलाम या भारतामध्ये यायला सुरुवात झाली 12व्या किंवा 13व्या शतकापासून. त्यांचा दख्खनीमधला जो प्रवास आहे तो काही वेळेस विश्वासघातकी म्हणून तर काही वेळेस अतिशय विश्वासू सेवक म्हणून पार पडला. 12व्या 13व्या शतकामध्ये पूर्वेकडे, आपल्या देशाच्या पूर्वेकडे असणाऱ्या या भारतामधून फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला सोनं मिळेल, धनधान्य मिळेल किंवा आपल्या कर्तृत्वाला तिथं खतपाणी मिळेल या भावनेने हे हबशी लोक आपला देश सोडून भारतामध्ये यायला सुरुवात झाली. या हबशी लोकांच्या या देशाचं जे नाव आहे ते मूळ नाव होतं ॲबेसिनिया आणि या ॲबेसिनियाचं आजचं नाव आहे इथिओपिया. या ॲबेसिनियाचाच अपभ्रंश होऊन झालं हबशी. आणि या हबशी गुलामांच्या व्यापाऱ्यांच्या जे तांडे भारतामध्ये यायला सुरुवात झाली त्यातल्याच एका तांड्यामध्ये एक चापू नावाचा मुलगा 1570 1575च्या आसपास कधीतरी जन्मलेला हा चापू भारतामध्ये आला. तो नेमका भारतात कुठल्या व्यापाऱ्याच्या मार्फत आला याच्याविषयी कुठलाही खात्रीलायक उपलब्ध पुरावा नसला तरीसुद्धा एका व्यापाऱ्याने लहानपणीच त्याला खरेदी केलं होतं आणि भारतामध्ये जाणाऱ्या एका व्यापाऱ्याच्या त्या टोळीमध्ये त्याला विकलेलं होतं. आणि ती गुलामांची टोळी घेऊन तो व्यापारी ज्यावेळेस भारतात आला आणि भारतात आल्यानंतर त्यानं सर्वात पहिल्यांदा तिथल्याच एका भारतातल्या हबशी व्यक्तीला तो त्याच्यासोबत आणलेला व्यापाऱ्याचा तांडा विकला. आणि हा चापू आपला स्वतःचा धर्म, आपलं स्वतःचं नाव, आपलं स्वतःचं देश हे सगळं काही त्यागून त्यानं मुसलमान धर्म स्वीकारला आणि त्या हबशी गुलामाच्याच त्या ज्यानं त्याला खरेदी केलं होतं त्याच्यासोबत तो दख्खनीमध्ये आला. नशिबाने तो हबशी गुलाम या अहमदनगरच्या निजामशाहीमधला एक अतिशय उच्च पदावरचा मंत्री होता आणि त्यानं या चापूला अंबर असं नाव दिलं आणि त्याच्या कारकिर्दीची सुरुवात व्हायला सुरुवात झाली. 5-6 वर्षानंतर हा निजामशाहीतला मंत्री या चापूचा, या अंबरचा स्वामी मृत्युमुखी पडला आणि त्याच्या पत्नीने या अंबरला मुक्त केलं. 150 ते 200 सैनिक घेऊन हा अंबर दख्खनीमध्ये वनवन भटकू लागला. कधी निजामशाही, कधी मुघल, कधी आदिलशाही, असं कुणाकडेही तो भाड्याच्या सैनिकांप्रमाणे नोकरी करू लागला, चाकरी करू लागला. आणि ज्यावेळेस तो मोगलाईत गेला आणि मोगलाईमधून काही कारणास्तव त्याचा तिथं बखेडा झाला आणि तिथून तो आदिलशाहीमध्ये आला, त्यावेळेस त्याच्याकडे होते 1000 सैनिक आणि त्या 1000 सैनिकांचा पराक्रम बघून आदिलशहाने त्याला किताब दिला मलिक आणि त्याचं नाव झालं मलिक अंबर. आणि अशा प्रकारे या मलिक अंबरचा उदय व्हायला सुरुवात झाली. हा तोच काळ आहे ज्या काळामध्ये अकबराचं आणि चांदबीबीचं दोघांमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय संघर्ष सुरू होता. चांदबीबीच्या विरोधामध्ये अकबराने फार मोठं सैन्य पाठवलं होतं. त्या सैन्यासोबत लढताना त्या चांदबीबीचा दगाफटक्याने मृत्यूही झालेला होता. निजामशाहीला कुठला वाली उरला नव्हता. आदिलशाहीने या मुघलांसमोर घुटणे टेकलेले होते, गुडघे टेकलेले होते. आणि अशा परिस्थितीमध्ये या निजामशाहीच्या विरोधामध्ये सर्व दख्खन असताना या अंबरने निश्चय केला, या मलिक अंबरने एक निश्चय केला की मी आता या निजामशाहीची चाकरी करणार, या निजामशाहीला बळ देणार आणि निजामशाहीला पुन्हा एकदा उभारी आणणार. आणि अशा प्रकारे हा मलिक अंबर निजामशाहीमध्ये आला. ज्यावेळेस तो निजामशाहीमध्ये आला त्याच्या 5 ते 6 वर्षांनी म्हणजे इसवी सन 1610च्या सुमारास त्यानं निजामशाहीचे पूर्ण सूत्र आपल्या हातामध्ये घेतल्यानंतर तब्बल 40,000चं सैन्य उभं केलं. एक साधा गुलाम चापू म्हणून भारतामध्ये आलेला हा मलिक अंबर निजामशाहीतील एक अतिशय महत्त्वाचा व्यक्ती बनला, उच्चपदस्थ अधिकारी झाला. 40,000चं सैन्य त्यानं जमा केलं आणि त्यातले 10,000 हे त्याच्या देशामधून आणलेले अरबी गुलाम होते, हबशी गुलाम होते. आणि अशा प्रकारे मलिक अंबरची राजकीय कारकीर्द सुरुवात झाली. या मलिक अंबरची राजकीय कारकीर्द एवढ्या ठळकपणे मुघलांच्या नजरेमध्ये भरायला लागली की जहांगीरला हा अंबर खटकू लागला. मुघलांनी कायम या मलिक अंबरला शिव्याशापांनी उल्लेख केलेला आहे. या मलिक अंबरचा उल्लेख करत असताना जहांगीर कायम त्याचा उल्लेख काळतोंड्या किंवा लबाड अंबर या शब्दामध्ये करत होता. या जहांगीरला सतत या मलिक अंबरच्या विरोधामध्ये युद्ध करून आणि सतत हार पत्करून नैराश्य आलेलं होतं आणि त्याचं नैराश्य त्याने एका चित्रामधून प्रकट केलं होतं. त्याने एक चित्र तयार करून घेतलं आणि त्याच्यामध्ये जहांगीर आपल्या हातामध्ये धनुष्यबाण घेऊन समोर एका भाल्याच्या टोकावर रोवलेल्या एका माणसाच्या कापलेल्या मुंडक्यावर बाण मारतो. या जहांगीरच्या बाजूला सूर्याचा प्रकाश पडलाय, जी सत्याची बाजू असं दाखवण्याचा प्रयत्न केलाय आणि समोर असणाऱ्या भाल्याच्या टोकावर जे मुंडकं कापून ठेवलेलं आहे तो काळ्या तोंडाचा दाखवला असून त्याचा उल्लेख हा मलिक अंबर अशा प्रकारे करण्यात आलाय आणि त्याच्या बाजूला पूर्ण काळोख दाखवलाय, जी असत्याची बाजू आहे. आणि अशा प्रकारे आपल्या मनातलं नैराश्य या जहांगीरने आपल्या पेंटिंगद्वारे दाखवलं होतं. त्याला कारणही तसं होतं, कारण मलिक अंबर हा कायम जिंकत आलेला होता किंवा त्याचा पराक्रम हा जिंकण्या किंवा हरण्याच्या पलीकडे जाऊन पोचला होता आणि त्याचा दरारा हा उत्तरेमध्ये सुद्धा पसरलेला होता. असं काही इतिहास अभ्यासकांचं म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी जो गनिमी कावा सुरू केला त्या गनिमी काव्याची दख्खनीमध्ये सुरुवात या मलिक अंबरने केली होती. याच्याविषयी अनेक इतिहास अभ्यासकांची मतमतांतर आहेत, परंतु मलिक अंबरचं युद्धाची जी पद्धत होती किंवा युद्धामधला जो काही पराक्रम होता तो एवढा वाखाणण्याजोगा होता की निजामशाही ही मलिक अंबरच्या काळामध्ये अतिशय स्ट्रॉंग झाली, अतिशय सशक्त बनली. या मलिक अंबरविषयी अनेक अफवासुद्धा याच दरम्यान उठायला सुरुवात झाली. त्याचं कारण असं आहे की मलिक अंबरनं आपल्या मुलीचं लग्न निजामशहाशी लावून दिलं, पण निजामशहासोबत त्याच्या मुलीचं लग्न लावून दिल्यानंतर या निजामाची असणारी दुसरी बायको जी पर्शियन होती तिनं त्याच्या मुलीला अतिशय घाणेरड्या शब्दांमध्ये शिव्याशाप दिले आणि ही गोष्ट ज्यावेळेस अंबरला समजली त्यावेळेस त्यानं आपल्या मालकाला विष देऊन मारून टाकलं आणि त्याच्या बायकोलाही विष देऊन मारून टाकलं आणि नंतर या दोघांच्याच मुलाला गादीवर बसवून त्यानं एकछत्री अंमल करायला सुरुवात केली. निजाम नामधारी बादशाह झाला, सगळी सूत्र मलिक अंबरच्या हातामध्ये आली आणि त्यामुळे अफवा उठायला सुरुवात झाली की मलिक अंबर हा सैतान आहे. त्यानं सैतानाला आपल्या वशमध्ये करण्यासाठी त्या नरबळी द्यायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. तो दगाफटका करतो, तो करणी करतो.
आणि अशाच प्रकारची अफवा ही त्याच्या लहानपणीसुद्धा उठली होती. ज्यावेळेस तो भारतामध्ये आला आणि एवढ्या मोठ्या पदापर्यंत पोहोचला, तेव्हा त्याच्या सैन्यामध्ये एक अशी अफवा उठली होती की त्याच्या पायावर एक चक्र आहे आणि त्या चक्रामध्ये त्याच्या भविष्यामध्ये जाऊन राजपद प्राप्त करण्याविषयीची भविष्यवाणी कोरून ठेवलेली. आणि अशा प्रकारच्या बऱ्याच अफवा या मलिक अंबरविषयी उठायला सुरुवात झाली. मलिक अंबर हे जिवंत दंतकथेचं उदाहरण बनलं. 1615-1616मध्ये ज्यावेळेस खुर्रम भविष्यामध्ये जाऊन जो बादशाह शहाजहान या नावाने इतिहासामध्ये अजरामर झाला, तो खुर्रम दख्खनेमध्ये आला. त्याने आदिलशाहीच्या निजामशाहीच्या विरोधामध्ये फार मोठे युद्ध छेडलं. निजामशाहीकडून तर मलिक अंबर लढत होता, पण आदिलशहाने या खुर्रमसमोर गुडघे टेकले. तब्बल 20 लाखाची खंडणी, भले मोठे हिरे, माणिक, पाचू, हत्ती असे कितीतरी मौल्यवान ऐवज या आदिलशहाने खुर्रमला नजराणा म्हणून दिला आणि तो जहांगीरपर्यंत जाऊन पोहोचला. आजपर्यंत कुठल्याच बादशाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये खंडणी किंवा नजराणे भेट करण्यात आलेले नव्हते. त्यामुळे जहांगीर खुश झाला, परंतु इकडे मलिक अंबरचा स्वाभिमान दुखावला. मुघलांच्या समोर या आदिलशहाने टेकलेले पाय किंवा टेकलेले गुडघे बघून तो मनस्वी चिडत असे आणि त्यानं फक्त योग्य संधीची वाट बघितली आणि त्याला ही योग्य संधी पुढील 1 ते 1.5 वर्षामध्ये चालून आली. 1617मध्ये या मलिक अंबरने विजापूरच्या आदिलशाहीवर हल्ला केला. त्यांनी त्याची राजधानीला टार्गेट केलं, विजापूरवर हल्ला केला, विजापूर उद्ध्वस्त केलं आणि नंतर इब्राहिम आदिलशहाच्या लाडक्या नवरसपूरवर हल्ला करून ते नवरसपूर गावच पूर्ण उद्ध्वस्त करून टाकलं. मुघलांवरही त्यानं प्रचंड प्रमाणामध्ये हल्ला केले आणि 2 वेळेस त्यानं शहाजहानच्या सैन्याला हरवलं. हा मलिक अंबरच्या आयुष्यातला सर्वात मोठा विजय होता, परंतु तो आता थकला होता. आणि ज्यावेळेस विजापूरच्या आणि या मुघलांच्या सैन्याच्या विरोधामध्ये उत्तर कर्नाटकाच्या प्रदेशामध्ये युद्ध करत असताना तो सोलापूर मुक्कामी होता. वार्धक्यामुळे, आजारपणामुळे तो त्याच्या अंथरुणाला खिळून होता आणि त्याच्यामध्येच त्याचा मृत्यू झाला. असं काही अभ्यासकांचं म्हणणं आहे की वयाच्या 75 नंतर 80च्या आसपास त्याचं वय असताना तो मृत्युमुखी पडला आणि त्याच्यानंतर त्यानं स्वतःच्या बनवलेल्या एका मकबऱ्यामध्ये, एका कबरीमध्ये त्याचं दफन करण्यात आलं, जी आज खुलताबाद इथं आहे. छत्रपती संभाजीनगर शहराचा सर्वात पहिल्यांदा शहर म्हणून जीर्णोद्धार करणं असेल, तिथे खापराच्या नळ्यांनी पाणी आणणं असेल, पानचक्कीची उभारणी करणं असेल किंवा देवगिरी किल्ल्याला 3 प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तटबंदी बांधून त्याला तिहेरी कोटाची रचना देणं असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या गावांची स्थापना करणं असेल, निजामशाहीची राजधानी ही नगरवरून देवगिरीला हलवणं असेल, अशा प्रकारच्या कित्येक गोष्टी या मलिक अंबरने केल्या. त्याच्या सैन्याच्या रचना, त्यानं केलेली युद्ध, त्याची युद्ध पद्धत ही आजही अभ्यासकांना आकर्षित करणारी. आणि याच मलिक अंबरच्या कारकिर्दीमध्ये या निजामशाही दरबारामध्ये 2 मातब्बर घराणे उदयास आली. त्यातील एक घराणं होतं भोसले आणि दुसरं घराणं होतं जाधवराव. मलिक अंबरच्या युद्ध पद्धतीचा छत्रपती शिवाजी महाराजांवर किती प्रभाव होता याच्याविषयी अभ्यासक आजही संशोधन करतात, त्याच्याविषयी आजही मतमतांतर आहेत. परंतु या मलिक अंबरने जहांगीरच्याच काळामध्ये सुरतेवर सुद्धा आक्रमण करून सुरत लुटल्याचं इतिहासामध्ये नमूद करून ठेवले. असा हा इथिओपियामध्ये जन्मलेला एक गुलाम जो भारतात आला आणि भारतामध्ये अजरामर झाला. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल व्हिडिओचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.